महाराष्ट्रातील सर्व सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुमचं आज सर्वांचं आजच्या या सेशनमध्ये खूप खूप स्वागत करतोय. चला लवकर फास्ट, सर्वजण आले असतील. चला, जेवढ्याही ताई आल्या आहेत त्या सर्वांच्या ताईंचं स्वागत करतो. तर आज असं सुंदर असं सेशन होणार आहे, जे की आपलं नेहमीचं सेशन आहे, जे आपण डेली चालू करतोय. आज 10वा दिवस आहे आपल्या सेशनचा आणि चांगल्या पद्धतीने हे सेशन आपलं चाललंय 10 दिवसापासून. अखंड असं सेशन आहे, कुठल्याही प्रकारचा खंड या सेशनला आलेला नाही आहे. ओके, चला तर मग सुरुवात करायला काही हरकत नाही आहे का? चला लवकर, आल्यात का? अजून 1 मिनिट वाट बघू. चला लवकर फास्ट, सर्व ताईंनो, महाराष्ट्रातील ताईंनो, चला यायचंय सर्वांना लाईव्ह फटाफट. आपलं 8चं लेक्चर रोजचं चालू झालेलं आहे. चला सर्वांनी हजेरी लावा, कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्यायचा आहे. सर्वांनी हजेरी लावायचा आहे, कमेंटमध्ये प्रेझेंटा पी टाकून द्यायचा आहे. Vijaypath Prabodhini पुणे यांच्या विद्यमानाने किंवा यांच्याकडून आपण लाडकी बहीण सिरीज चालू केलेली आहे. anganwadi mukhyasevika आणि पर्यवेक्षिका म्हणजेच ICDSच्या एक्झामसाठी ही सिरीज खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तर आपण या सिरीजच्या माध्यमातून विषय तांत्रिक प्रश्न हा घेतोय, जो की तुम्हाला परीक्षेमध्ये 200 पैकी 80 गुणांचा आहे. आणि आज आपण या लेक्चरचा भाग क्रमांक 10 म्हणजे क्लास क्रमांक 10 आपण बघतोय. कंटिन्यू 10 दिवसापासून आपण ही सिरीज चालू करतोय. तुम्हाला या आधीचे जरी लेक्चर बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हच्या लिस्टमध्ये जा, तिथं तुम्हाला 10 लेक्चर मिळतील. तर हे लेक्चर तुमचे MPSC, सरळ सेवा, TCS, IBPS साठी खूप उपयुक्त आहेत. तर या लेक्चर सिरीजसाठी आपल्याला मार्गदर्शक लाभले आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. चला पहिला प्रश्न ताईंनो तुमच्या समोर ठेवतोय. पहिला प्रश्न आहे, व्हिटॅमिन पाण्यात विरघळतो, रिकामी जागा कुठला व्हिटॅमिन पाण्यात विरघळतो? तुम्हाला असा व्हिटॅमिन सांगायचा आहे की जो पाण्यामध्ये विरघळतो, त्या व्हिटॅमिनचं नाव सांगायचं आहे. त्याआधी जर तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल तर सर्व ताईंनी व्हिडिओ लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांनी साईडला अशी एक घंटी असते, त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. ठीक आहे, चला प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे सर्वांना. रिकामी जागा व्हिटॅमिन पाण्यात विरघळतो, कुठला व्हिटॅमिन पाण्यामध्ये विरघळतो? व्हिटॅमिन अ, व्हिटॅमिन ब, व्हिटॅमिन ड आणि व्हिटॅमिन ई. <clears throat> तर बघा, तुम्ही एक ऑब्झर्वेशन केलं असेल. सर्व ताईंचं स्वागत आहे खूप खूप. वैशालीताई, मिनलताई, सुजाताताई, जिजाबाईताई, चला स्नेहलताई, काव्याताई, मिनलताई, सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही एक ऑब्झर्वेशन, तुम्ही जर निरीक्षण एक केलं असेल तर व्हिटॅमिन जो असतो, व्हिटॅमिन हा बी, या व्हिटॅमिन बी वरती खूप सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात. त्यामुळे व्हिटॅमिन बी जो टॉपिक आहे याला सर्वात तुम्ही इम्पॉर्टंट केलंच पाहिजे. ठीक आहे, तर बघा याचं उत्तर आहे व्हिटॅमिन बी. व्हिटॅमिन बी हा नेहमी तुमच्या पाण्यामध्ये विरघळत असतो. ओके, व्हिटॅमिन बी हा नेहमी पाण्यामध्ये विरघळत असतो. यालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स असं म्हणतो. जर तुम्हाला पेपरमध्ये शब्द असा आला की वॉटर सोल्युबल हा कुठला आहे व्हिटॅमिन, तर व्हिटॅमिन बी याचं उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, चला कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा येतो? कालचाच प्रश्न आहे हा. कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा येतो? जबरदस्त पद्धतीनं तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. जीवनसत्व जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला रात आंधळेपणा येतो, याचं उत्तर काय? तर बघा <clears throat> व्हिटॅमिन बी इथं सुद्धा आन्सर तुमचं नाही आहे, कारण ऑप्शनमध्येच हे आन्सर नाही आहे. परंतु तुम्हाला डी दिलंय, परत तुमचं ए दिलंय आणि के दिलंय, या तीनपैकी तुम्हाला उत्तर मारायचं आहे. ठीक आहे, तर खालीलपैकी कोणते जीवनसत्वाच्या कमतरतामुळे, जर ए जीवनसत्वाच्या कमतरतामुळे असेल तर तुम्हाला रात आंधळेपणा होत असतो. म्हणून याचं उत्तर काय येईल? जीवनसत्व अ, याच्यामुळे तुम्हाला रात आंधळेपणा होऊ शकतो कमतरतेमुळे. ठीक आहे, वैशालीताई तुमचं सुद्धा स्वागत आहे. चला तर तिसरा प्रश्न तुमच्या समोर आहे ताईंनो, मायग्रेन, नवीन प्रश्न आहे काहीतरी. मायग्रेन अर्धशिशी, मायग्रेन म्हणजे अर्धशिशी आजारावर उपयुक्त जीवनसत्व कुठले, ज्याला आपण अर्धशिशी आजार म्हणतो. खूप महत्त्वाचा आजार आहे, अशा आजारांवरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येतात. अर्धशिशी जो आजार आहे या आजारावरती उपयुक्त असं जीवनसत्व कुठलं आहे, व्हिटॅमिन कुठलं आहे, तर सायनेकोबॅल्मिन, यालाच B2 म्हणतात, B12 म्हणतात. नंतर क्लोरोमायसेटिन आहे, नंतर रायबोफ्लेविन आहे का थायमिन आहे. चला, जबरदस्त पद्धतीने असे तुम्ही सर्व प्रश्नाचे उत्तर देताय, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो, सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन करतोय, कारण तुमचा अभ्यास चांगला झालेला आहे. फक्त इथं आपल्याला रिव्हिजन करायची आहे, राईट. चला, तर मायग्रेन म्हणजे अर्धशिशी या आजारावर उपयुक्त, म्हणजे जे इम्पॉर्टंट आहे, जे महत्त्वाचं आहे असं कुठलं जीवनसत्व आहे, तर त्याचं नाव आहे रायबोफ्लेविन. हे लक्षात ठेवा, रायबोफ्लेविन हे जीवनसत्व कशाशी निगडीत असते, तर मायग्रेन या आजाराशी निगडीत असते, राईट. चला <clears throat> पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. अजीवनसत्वाच्या अभावाने रिकामी जागा हा रोग उद्भवतो. अजीवनसत्वाच्या अभावाने रिकामी जागा हा रोग उद्भवतो. ओके, रात आंधळेपणा आपण बघितलं, हा ब मुळे होतो. बेरी बेरी, स्कर्वी किंवा वरील सर्व. ओके ओके, आताच आपण बघितलंय, आत्ताच आपण या प्रश्नाचं उत्तर बघितलेलं आहे. क्या बात आहे, आत्ताच बघितलं होतं की रात आंधळे हा कशाच्या अभावामुळे. अभाव म्हणजे, अभावाचा अर्थ लक्षात घ्या, अभाव म्हणजे कमतरता, अभाव असणे म्हणजे कमतरता असणे, कमी असणे, हे लक्षात घ्या. परीक्षेमुळे या शब्दामुळे तुम्ही गोंधळी नको. अभाव म्हणजे काय, तर अभाव म्हणजे कमी असणे. अजीवनसत्वाच्या कमी असण्यामुळे हा रोग उद्भवतो. आताच प्रश्न बघितला तर उत्तर काय यायला पाहिजे, रात आंधळेपणा. रात आंधळेपणा होतो जर अ तुमच्याकडे कमी असेल तर. चला प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतोय. रिकामी जागा जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. <coughs> बेरीबेरी, तर बघा परत एकदा, अभाव म्हणजे कमी असणे, कमी असणे. जीवनसत्व कुठलं असेल अ ब क ड यापैकी की त्याच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. क्या बात आहे, जबरदस्त. ओके, आताच बघितलं अ मुळे काय होतो, रात आंधळेपणा, रात आंधळेपणा. Okay okay, रात आंधळेपणा होतो, ठीक आहे, अ मुळे. तर याचं उत्तर काय येईल तुमचं? तर ब मुळे, ब च्या जीवनसत्वामुळे काय होतो? बेरी बेरी होतो, राईट, बरोबर आहे. चला, बरोबर आहे. चला 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर घेतोय. तर रात आंधळेपणा रिकामी जागा व रिकामी जागा दोन रंगांबाबत विशेषत्वाने जाणवतो. सर्वात सोपा प्रश्न आणि सर्वात बेसिक प्रश्न आहे, परंतु हा परीक्षेमध्ये येण्यासारखा का म्हणतोय की बघा <clears throat> याला आपण नाईट ब्लाइंडनेस म्हणतो. तर नाईट ब्लाइंडनेस हे कुठल्या कलरचे असतात? नाईट ब्लाइंडनेस हे कुठल्या कलरचे असतात? बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी म्हणजे माझ्या मित्रावरून उदाहरण सांगतो. माझा एक मित्र होता, ओके, हा माझा मित्र आहे समजून घ्या, ओके. या मित्राचं झालं आहे माझ्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग, म्हणजे याचं ME झालं आहे किंवा BE झालं आहे, ओके. तर याला रेल्वेमध्ये जॉब लागला होता, याला रेल्वेमध्ये लोको पायलटचा जॉब लागला होता. लोको पायलट म्हणजे ट्रेनचा ड्रायव्हर, याचा जॉब लागला होता. आणि जेव्हा याची सायको टेस्ट झाली होती, तेव्हा हे दोन कलर होते, ओके. जी की ट्रेन निघते तेव्हा एक कलर असतो, ठीक आहे, आणि ट्रेन स्टॉप होते तेव्हा एक कलर असतो. तर ट्रेन निघते म्हणजे हिरवा कलर असतो आणि ट्रेन स्टॉप होते म्हणजे लाल कलर असतो. तर ज्या लोकांना रात आंधळेपणा असतो, नाईट ब्लाइंडनेस असतो, त्या लोकांना रेल्वेमध्ये जॉब मिळत नाही, त्या लोकांना रेल्वेमध्ये जॉब मिळत नाही, ठीक आहे. कारण हे दोनच कलर खूप महत्त्वाचे असतात, एक हिरवा आणि एक लाल. कारण हिरवा म्हणजे ट्रेन निघते आणि लाल म्हणजे ट्रेन थांबवावी लागते, त्यामुळे या लोकांना घेत नाही ट्रेनमध्ये, ठीक आहे. तर रात आंधळेपणा हा हिरवामुळे होतो, ओके, आणि लाल या दोघं विशेषवाने या दोन रंगांबाबत जाणवतो, त्यांना रंगच दिसत नाहीये, ठीक आहे. <coughs> सातव्या नंबरच्या प्रश्नावर जाण्याआधी नेहमीप्रमाणे जे आपलं TCS नुसार anganwadi paryavekshika मुख्य विकासासाठी तांत्रिक डायरी हे जबरदस्त असं पुस्तक आहे. या एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी तुमची होणार आहे. अजूनही वेळ गेला नाही, अजूनही तुमच्याकडे 15 ते 20 दिवस आहे, अजूनही 15 ते 20 दिवस तुमच्याकडे आहे परीक्षेसाठी. या दिवसांमध्ये जर तुम्हाला हे पुस्तक पूर्ण वाचून काढलं तर 80 पैकी 80 मार्क तुम्हाला भेटू शकतात. एकात्मिक बालविकास योजना, पोषण आहार, संगणक या तीनही विषयांचा 80 गुणांची तयारी तुमची या पुस्तकामधून केल्या जात आहे. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. लेखक आहेत विकास सिंदलकर सर, पवन देशपांडे सर आणि sachin kurund सर. व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही हे बुक मागू शकता, मेसेज करायचा आहे 9075381000 या नंबरवरती. चला सातव्या नंबरचा प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. व्हिटॅमिन बी <coughs> व्हिटॅमिन बी चे आविष्कारक कोण आहेत? व्हिटॅमिन बी चे आविष्कारक कोण आहे? चला सांगा लवकर. Funk, Hopkins, MacLeod, Hahnemann.
व्हिटॅमिन बीचे आविष्कारक कोण आहेत? व्हिटॅमिन बीचे ज्या लोकांना जायचे त्यांना जाऊ द्या, आणि ज्यांना असं वाटते की नाही म्हणजे हे जे 15-20 क्वेश्चन होतात रोज, या प्रश्नांमुळे माझं एखादा मार्क वाढू शकते, त्या लोकांनी थांबा. कारण मी तुमचे रोज अर्ध्या तासाच्या वरसुद्धा घेत नाही, जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटाचं लेक्चर असते आपलं. पण या 15 ते 20 मिनिटाच्या लेक्चरमध्ये तुम्हाला संपूर्ण एक मार्क मिळू शकतो. त्यामुळे ज्यांना जायचं त्यांना जा, जे थांबतील त्यांचा एक मार्क वाढेल. ठीक आहे, चला तर काय उत्तर येईल याचं? व्हिटॅमिन बीचे आविष्कारक म्हणजे याचं सायंटिस्टचं नाव विचारलं तुम्हाला. ओके, व्हिटॅमिन बी शोधून काढणारे सायंटिस्ट कोण आहे? <coughs> चला, सर्व उत्तर बरोबर देत आहे. तर मॅकुलन हे जे सायंटिस्ट आहे यांनी व्हिटॅमिन बी हे शोधून काढलेलं आहे. चला, प्रश्न क्रमांक 8, आम्लधर्मीय फळांमध्ये कुठले जीवनसत्व अधिक प्रमाणात असते? आम्लधर्मीय फळांमध्ये कुठले जीवनसत्व अधिक असते? म्हणजे याला आपण ॲसिडिक फळं असे म्हणतो, ॲसिडिक फ्रुट्स असे म्हणतो आपण याला. ॲसिडिक फ्रुट्समध्ये कुठल्या प्रकारचं जीवनसत्व जास्त प्रमाणात असते? ओके, चला उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. अ ब क ड, अ ब क ड. चला, केला म्हणतायत काव्याताई. चला, क्या बात है. त्याचं उत्तर आहे तुमचं क, व्हिटॅमिन सी जे असतं तुमचं, व्हिटॅमिन सी जे असतं तुमचं, याच्यामध्ये तुमचं काय असतं? आम्लधर्मी ॲसिड असतं. ठीक आहे. <coughs> सर्वात जास्त सी जीवनसत्व कशातून मिळते? आत्ताच प्रश्न घेतलाय आपण. फळ, कुठल्या फळामधून सर्वात जास्त जीवनसत्व मिळतं तुम्हाला? क, ॲस्कॉर्बिक ॲसिड, राईट. कुठल्या प्रकारच्या फळामधून तुम्हाला जीवनसत्व मिळतं? <coughs> क वालं. तर बघा, हे जर तुम्ही झाड बघितलं, ओके, या झाडाला तुम्ही तोडायला गेले, हे तुमचे मुलींच्या खूप आवडते असतात, म्हणजे ज्यात माझ्या ताई आहेत त्यांच्या खूप आवडते असतात. याला काय म्हणतो आपण? आवळा. ओके, या आवळ्यामध्ये जीवनसत्व क खूप अधिक प्रमाणात असतं. ओके, त्यामुळे उत्तर काय येईल? आवळा. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 10 ताई तुमच्या समोर ठेवतोय. गट ड जीवनसत्वाच्या अभावामुळे बालकांना रिकामी जागा आजार होतो. गट ड, सॉरी गट ड नाही, व्हिटॅमिन ड, <coughs> सॉरी व्हिटॅमिन ड च्या अभावामुळे बालकांना रिकामी जागा हा आजार होतो. व्हिटॅमिन ड जर तुमच्या मुलांच्या किंवा तुमच्या बालकांच्या शरीरामध्ये जात नसेलच तर त्याला कुठल्या प्रकारचा आजार होऊ शकतो? चला, Yes, tomato oxalic acid, right, citric acid, क्या बात है. ओके, जबरदस्त जबरदस्त. तर बघा, जीवनसत्व ड छोट्याशा बाळाच्या शरीरामध्ये नसेल किंवा त्याची कमतरता असेल तर त्या बाळाला मुडदूस नावाचा हा आजार म्हणा किंवा हा रोग होऊ शकतो. त्यामुळे बाळांना छोट्या अवस्थेमध्ये ड जे जीवनसत्व असतं हे खूप महत्त्वाचं असतं, याची मात्रा जास्त प्रमाणात द्यावी लागते. चला, लहान मुलांमध्ये तोच प्रश्न घेतलाय. लहान मुलांमध्ये मुडदूस होण्याचे कारण रिकामी जागा. लहान मुलांमध्ये मुडदूस होण्याचे कारण जीवनसत्व कमतरता होय. आताच बघितलं आपण ड. ओके, ड हे जीवनसत्व नसेल तर त्याला मुडदूस असे होतो. रिपीट झालाय तो प्रश्न. चला, त्याच्या आधी <clears throat> TCS IBPS सामान्य ज्ञान, TCS IBPSच्या पॅटर्ननुसार सामान्य ज्ञान हे पुस्तक काढलं आहे आपण वन लाईनर स्वरूपात. GSमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक हे आवश्यक पुस्तक आहे. ओके, तर हे सुद्धा आपलं विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. लेखक Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir. Total 400 रुपये किंमत आहे या पुस्तकाची. 9075 38 1000 या नंबरवर व्हॉट्सअप जर केला तुम्हाला हे पुस्तक मिळून जाणार आहे. चला, <coughs> हा कशाचा प्रश्न आहे बघा. दुधाच्या पाश्चरीकरणात कोणत्या जीवनसत्वाचा ऱ्हास होतो? ओके, पाश्चरायझेशन जर करायचं असेल, दुधाचं मिल्कचं पाश्चरायझेशन करायचं असेल तर कुठल्या व्हिटॅमिन्स डिस्ट्रॉय होते, कुठलं जीवनसत्व मरून जाते म्हणू शकता तुम्ही याला, जीवनसत्व मरून जाते दुधाच्या पाश्चरीकरणात. चला लवकर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. सर्व ताई प्रश्नाचे उत्तर बरोबर देतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. एका ताईंनी फक्त प्रश्नाचं उत्तर चुकीच दिलं, त्या ताईचं नाव आहे काहीच नाही, सगळ्यांनी बरोबर दिलं. क्या बात आहे. व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन बी हे प्रश्नाचं उत्तर आहे. दुधाच्या पाश्चरीकरणात कोणत्या जीवनसत्वाचा ऱ्हास होतो तर व्हिटॅमिन बी हे डिस्ट्रॉय होत असतं. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर ठेवतोय. <coughs> खालीलपैकी कोणते जीवनसत्व पाण्यात विरघळणारे आहे? आपण आधीच बघितला होता, परंतु आधी फक्त एकच जीवनसत्व बघितलं होतं. आधी फक्त आपण एकच जीवनसत्व बघितलं होतं, आता दोन सांगायचे आहेत. खालीलपैकी कोणतेही दोन असे जीवनसत्व आहे की जे पाण्यामध्ये टाकले तर या पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे विरघळून जातात, अशा जीवनसत्वांना काय म्हणतात? ओके ओके, क्या बात है, क्या बात है, जबरदस्त जबरदस्त. आधीच आपण बघितलं होतं, आपण एक जीवनसत्व बघितलं होतं जे पाण्यामध्ये विरघळते, ते आहे ब. ब कशामध्ये आहे? एकाच ऑप्शनमध्ये आहे, बी अँड सी, ब आणि क. ओके, ब आणि क पाण्यामध्ये विरघळते, लक्षात ठेवा, पाण्यामध्ये विरघळणारे ब आणि क हे जीवनसत्व आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर घेतोय ताईंनो. पिवळ्या रंगाच्या फळे व भाज्यांमध्ये कोणते जीवनसत्व असते? क्या जबरदस्त क्वेश्चन आहे. पिवळ्या <coughs> रंगाच्या फळे व भाज्यांमध्ये कुठल्या प्रकारचं जीवनसत्व असते? ओके, येलो कलर प्लस सॉरी येलो कलरच्या फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स, येलो कलरचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं जीवनसत्व तुम्हाला आढळून येते? जबरदस्त पद्धतीने. काजू लोबले ताई, तुमचा अभ्यास झालेला मला थोडासा दिसत नाहीये, कमी झाला आहे का ताई? अभ्यासाला सुरुवात करा काजू ताई. चला, <coughs> क्या बात है, क्या बात है. सुयोगजी, सुयोग आलेले आहेत, श्रद्धाताई आल्या, शुभाशिनी ताई आलेल्या आहेत, मिनलताई आल्या आहेत, प्रांजलताई आल्या, शोभाताई आल्या, काव्याताई आल्या. चला, त्याचं उत्तर आहे व्हिटॅमिन ए. व्हिटॅमिन ए हे पिवळ्या रंगाच्या फळभाज्यांमध्ये किंवा फळे व भाज्यांमध्ये असते. ठीक आहे, पिवळ्या रंगाच्या. मग उदाहरण जर घेतलं तर फळ कुठलं आहे पिवळ्या रंगाचं सांगा तुम्ही, भाजी कुठली आहे पिवळ्या रंगाची सांगा तुम्ही. चला, येलो मेड, <coughs> रेड आणि येलोमध्ये, राईट. चला, प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर आहे. चांगल्या पद्धतीने हा प्रश्न क्रमांक 15 तुम्हाला सोडवायचा आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्व रक्त साठविण्याकरता आवश्यक आहे? याला काय म्हणतात? Blood storage. मी तुम्हाला इंग्लिशमधले शब्द पण का सांगत आहे, यासाठी सांगत आहे, पेपर IBPS घेओ का TCS घेओ, हा पेपर तुमचा दोनच भाषेमध्ये येतो. एक भाषा म्हणजे इंग्लिश, एक भाषामध्ये इंग्लिश आणि दुसरी भाषा म्हणजे मराठी. ठीक आहे, तर काय होते कधी कधी मराठीमधले इंग्लिशमधले शब्द जसेचे तसे मराठीमध्ये ट्रान्सलेट नाही करत, तसे तसे लिहितात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत असतो इंग्लिशमध्ये. ब्लड स्टोरेज असं जीवनसत्व कुठलं करते की ते ब्लड स्टोरेजमध्ये येते किंवा ब्लड स्टोरेज तुमच्या शरीरामध्ये करते. त्या जीवनसत्वाचं नाव काय? त्या जीवनसत्वाचं नाव काय? ए जीवनसत्व येईल, बी जीवनसत्व येईल, के जीवनसत्व येईल की डी जीवनसत्व येईल? चला, क्लॉटिंग ऑफ ब्लड सुद्धा म्हणतात त्याला, राईट, <coughs> रक्त साठवण्याकरता. <coughs> चला, कुठलं येईल उत्तर? चला, अर्चनाताई स्वागत आहे, गायत्रीताई स्वागत आहे, शोभाताई स्वागत आहे. चला, तर उत्तर काय येणार आहे? के जीवनसत्व. के हे जीवनसत्व तुमच्या शरीरामध्ये ब्लड हे स्टोअर करण्यासाठी किंवा क्लॉटिंग ऑफ ब्लड त्याला आपण म्हणू शकतो, हे साठवण्यासाठी काम करतं. ठीक आहे, ठीक आहे. चला, तर ताईंनो तुम्हाला आजचं जर लेक्चर आवडलं असेल तर नक्कीच या लेक्चरला तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे. परंतु जाण्याआधी एक माझं निवेदन ऐकून घ्या. बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला तर लाईक कराच, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब कराच. पण तुम्हाला रोज किती वाजता यायचं आहे लेक्चरसाठी, या लेक्चरमधून तुम्हाला सांगतो, आज 10 दिवस झाले, 10 मार्क तुमचे पक्के झाले. रोज तुमचा 1 मार्क तरी पक्का होत जाईल. त्यामुळे रोज 8 वाजता, रोज रात्री 8 PM वाजता आपलं लेक्चर लाईव्ह असते. लाईव्ह किती मिनिटं द्यावं लागतात फक्त तुम्हाला? 15 ते 20 मिनिटं. या 15 ते 20 मिनिटामध्ये काय होणार आहे? एक गुण तुमचा पक्का होणार आहे, एक गुण फिक्स होणार आहे. त्यामुळे रोज तुम्हाला रात्री 8 वाजता यायचं आहे. ओके, हे लेक्चर कोण चालू करून दिलेत तर प्रबोधिनी, Vijaypath Prabodhini यांना आपण धन्यवाद देतोय, कारण त्यांच्यामार्फत आपल्याला हे लेक्चर मिळत आहेत. ओके, यासाठी कोण परिश्रम घेतले तर sachin kurund सर, जे की सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहेत. ओके, हा त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर त्यांना तुम्ही पुस्तक ऑर्डर करण्यासाठी मेसेज करू शकतात. ठीक आहे, चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. भेटूयात ताईंनो आणि दादांनो उद्या रात्री पुन्हा 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.